सुधागड तालुक्यात निवडणुकीचे वातावरण तापले आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आरपीआय यांची युती एकवटली असून या युतीकडून जांभूळपाडा जिल्हा परिषद गटात ॲडव्होकेट नीलिमा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष म्हणून प्रशासनाचा दांडगा अनुभव, अभ्यासू वृत्ती आणि जनतेशी थेट संवाद साधणारी ओळख यामुळे नीलिमा पाटील यांचा प्रचार जोरात सुरू आहे. भाजप जिल्हाध्यक्ष तथा खासदार धैर्यशील पाटील यांच्या पत्नी म्हणून त्यांना राजकीय व प्रशासकीय क्षेत्राचा भक्कम पाया लाभला आहे. भाजप, राष्ट्रवादी, आरपीआयचे नेते तसेच कार्यकर्ते नीलिमा पाटील यांच्या विजयासाठी एकवटले आहेत. गावोगावी सभा, कार्यकर्त्यांशी संवाद आणि जनतेशी थेट संपर्क साधून त्यांनी मतदारसंघात उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. या निवडणुकीत भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय युती विरोधात सर्व प्रमुख पक्ष एकत्र आले आहेत. त्यामुळे जांभूळपाडा मतदारसंघातील ही लढाई अत्यंत चुरशीची होणार आहे. खासदार धैर्यशील पाटील यांनी विश्वास व्यक्त केला आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देश व राज्याने विकासाचा आलेख उंचावला आहे. जनता या विकासाला साथ देईल आणि युतीला पुन्हा कौल मिळेल. नीलिमा पाटील यांच्या उमेदवारीमुळे मतदारसंघात महिला नेतृत्वाला नवी दिशा मिळाली आहे. त्यांचा अनुभव, अभ्यासवृत्ती आणि जनतेशी असलेल्या जवळकीमुळे त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. याशिवाय प्रकाश देसाई, रवींद्र देशमुख आणि मिलिंद देशमुख यांसारख्या अनुभवी नेत्यांच्या सक्रिय सहभागामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद अधिक भक्कम झाली आहे. सुधागड तालुक्यातील ही निवडणूक चुरशीची असली तर नीलिमा पाटील यांच्या प्रचारामुळे मतदारसंघात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.